नगर परिषदेची निवडणूक लागली, या निवडणुकीत आपण कोणत्या प्रभागातून फॉर्म भरलाय किंवा
मी प्रभाग क्रमांक नऊ मधनं फॉर्म भरलेला आहे, भारतीय भारतीय जनता पार्टीच्या वतीने.
कसं विजन असणार आहे तुमचं?
माझं विजन अं, विकासावर, विकास मुद्द्यावर सगळ्या गोष्टी होणार. रस्ते रस्ते गटरी किंवा श- शाळा आणि भरपूर काही गोष्टी राहिल्यात. आता माझ्या आंबेडकर नगरमध्ये जर म्हटलं गेलं तर अं, मागच्या सत्तर वर्ष विकासच झालेला नाही. त्या विकासासाठी मी लढायला उतरलेला आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीनं मला बळ दिलं, त्या बळाच्या जोरावर मी माझ्या भागाचा म्हणजे माझ्या प्रभागाचा विकास करायला निघालो आहे आणि जनता नक्कीच मला बहुमताने निवडून देईल. का तर मी विकासाच्याच बाबतीत बोलतोय, मी कोणावर टीका बिका करायला नाही आलो. मी मला पक्षाचा अजेंडा घेऊन आलो की विकासच द्यायचा. म्हणजे आमचा नेता रामभाऊ सातपुते साहेब हे फक्त सांगतात विकासच करायचा आपल्याला.
अकलूज नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक जाहीर झालेली आहे. तुम्ही अर्ज भरून येत आहेत, तुमचा अर्ज वैध ठरलेला आहे, याबद्दल पहिल्यांदा काय सांगाल?
मी सोमनाथ अरुण भोसले, प्रभाग क्रमांक अकरामधून आम्ही शिवसेना महायुती या पक्षातून निवडणूक लढवित आहे. आम्ही दोघंही नवरा बायको या ठिकाणी या वार्डामध्ये उभा आहोत. गेल्या दहा वर्षामध्ये जे वार्ड या ठिकाणी जे कोण ग्रामपंचायत मेंबर होते किंवा सदस्य होते त्यांनी आजपर्यंत काय कामं केली? या वार्डामध्ये पाया मूलभूत ज्या सुविधा आहेत, रस्ते, पाणी, गटर, सार्वजनिक शौचालय असतील, यांची अत्यंत बिकट अवस्था आहे. आणि ह्या सर्व ज्या काही अडचणी नागरिकांच्या आहेत त्या सोडवण्यासाठी मी लोकांसाठी ह्या निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरलो आहे.
समाजकार्यातून सुरू झालेला तुमचा हा राजकीय आणि सामाजिक कार्य आज अकलूज परिषदे अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीच्या उमेदवारीपर्यंत येऊन थांबलेला.
मी पदाधिकारी आहे, पी आर पी हा मित्रपक्ष आहे महायुतीचा. आज महायुतीतून तिकीट मिळालेलं आहे. आंबेडकरी चळवळ जीव जरी गेला तर सोडणार नाही, तेवढं मात्र नक्की सांगतो.
माळशिरस तालुक्याचे माजी आमदार रामभाऊ सातपुते यांनी या निवडणूक प्रक्रिया सुरू अकलूज नगर परिषदेची निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यापासून अकलूज हे दहशतमुक्त व्हावं किंवा ब भयमुक्त व्हावं असं आवाहन केलेलं आहे. त्यासंबंधित तुमचं स्टेटमेंट काय?
नक्कीच. आज मला सांगा, सुमित्रा पतसंस्थेची काय अवस्था आहे? आज एवढ्या संस्था काढल्या म्हणून हे लोक सांगतात, ठीक आहे, संस्था काढून काय केलं? आज शिक्षण प्रसारक मंडळाचा विषय घ्या, शंभर टक्के अनुदानित शाळा आहे, तिथं सुद्धा आज पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये फी घेतली जाते. ते पण कोणाची? यांच्याच कार्यकर्त्यांकडून फी घेतली जाते मुलांच्या ऍडमिशनसाठी.
तुम्ही मगाशी म्हणालात की अं, गटार नाहीत, रस्ते नाहीत.
हा,
पण चार वर्ष झालंय प्रशासक होते नगर परिषदेवर, त्याच्या अगोदर ग्रामपंचायत होती. मग तुमचा आक्षेप अं, प्रशासकावर आहे की नेत्यांवर आहे?
प्रशासक जरी ह्या नगर परिषदेवर असला तरी तुम्ही ऑब्झर्व केले का नाही मला माहिती नाही, प्रशासक हा त्यांच्या विचारानं चालत होता ना इथे, ते स्वतःच करत होते ना इथे सगळ्या गोष्टी.
आतापर्यंत आतापर्यंतचे जे प्रशासक असताना विकास कामाची उद्घाटन झाली ती कुणी केली, कुणी आणला आणि उद्घाटन कुणी केला, मग कामं कुणी केली हे तुम्ही सांगा ना.
निधी जो आणला तो कोणी आणला? आज रामभाऊने निधी आणला म्हणून तर कामं चालू झाली ना.
आज
कामं कुणी केली? गटारीचा चार वर्षाचा प्रश्न मांडताय, पंधरा वर्ष झालं गटारी निघाल्या नाहीत, त्याला ढाळ नाहीत, आळ्या आणि गटारीच्या बाहेर पाणी वाहतं, तरी पण नागरिक.
गटरीच्या बाहेर आलेले आहेत.
आणि विकासाच्या मुद्द्यावर आमच्या वार्ड क्रमांक अकरामध्ये जे काही अगोदर या अगोदरचे तुमचे मेंबर असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, त्यांनी फक्त काय काम केलं? गणेश नगरचे जे वृक्ष आहेत त्या वृक्षांची हवा सुद्धा तो सामाजिक कार्यकर्ता असताना लावलेली आहेत.
एवढं दाखवा.
नगर परिषदेची निवडणूक लागली. या निवडणुकीतून शिवसेनेला किती जागा मिळाल्या आणि कशी कशी निवडणूक लढवते, किती प्रभागातून?
दहा आणि अकरा प्रभागातून आम्हाला चार जागा मिळालेल्या आहेत आणि एक जागा ही स्वीकृत आहे. पहिल्यांदा मी माजी आमदार राम सातपुते साहेबांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, आताचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आणि रा रामभाऊचे रामभाऊ असतील, त्यानंतर आमचे तालुका प्रमुख सतीशभाऊ सपकाळ असतील, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या प्रभागातील जागा शंभर टक्के आम्ही निवडून आणणार आहे. आज गेली ग्रामपंचायत असेल किंवा आता नगरपंचायत असेल, आज एकनाथ शिंदे साहेबांनी कोटी रुपये निधी ह्या अकलूजच्या विकास कामाकरता दिलेला आहे, पण या ठिकाणी पन्नास ते तीस टक्के सुद्धा निधी विकास कामासाठी वापरलेला नाही. सुनियोजित झोपडपट्ट्या नाहीत, सुनियोजित गटार रस्ते नाहीत. या ग्रामपंचायतने अथवा नगरपंचायतने कुठलाही बृहत आराखडा काढलेला नाही आणि कुठलीही कामं प्लॅनिंगनुसार केलेली नाहीत. आज तुम्ही सांग मी सांगतोय की अकलूजचं ग्रामदैवत अकलाई देवी आहे आणि त्या अकलाई देवीच्या बाजूलाच सगळ्या अकलूज शहराचा कचरा त्या ठिकाणी नदीपात्रा शेजारी जातो. त्याच्याच पलीकडं महिला साठवणीकरणासाठी ह्यांनी उघड्यावर मैला टाकून दिलेला आहे. तोच पा मधल्या अतिवृष्टीमध्ये तो पुराच्या पाण्यानं त्या नदीत गेला, ती नदी पात्रात मिक्स झाला आणि तिकडे पंढरपूरला गेला आणि येणाऱ्या कार्तिकीला तीच पाणी वारकरी यांनी पेले. म्हणजे अशा पद्धतीचं महापाप इथल्या सत्ताधाऱ्यांनी केलेला आहे. एक शिंदे साहेब आणि जर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या जर या ठिकाणी सत्ता आली तर निश्चितपणानं अकलूज शहर ही स्मार्ट सिटी होणार आहे आणि त्यात काय वादच नाही.
एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून तुमचं नाव आमच्या प्रेक्षकांना सांगा सगळ्या, आणि कुठल्या प्रभागातून कुठल्या पक्षातून उमेदवारी तुमची भरलेली आहे हे सांगा.
माझं नाव महेश केशव शिंदे आणि मी भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक आठ ब मधून उमेदवारी अर्ज भरला होता आणि आज तो अर्ज वैधही ठरला आहे.
इथून पुढं आता आज तुमचा अर्ज वैध ठरलेला आहे, तुमच्या निवडणुकीचं तुमचं व्हिजन काय असणार आहे अकलूजच्या मतदारा मतदारासाठी किंवा तुमच्या प्रभागातील मतदारासाठी तुमचं काय आव्हान असणार?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं एक स्वप्न आहे की अकलूजला स्मार्ट सिटी बनवायचा, परंतु माझं एक स्वप्न आहे की माझा प्रभाग हा स्मार्ट सिटी स्मा स्मार्ट प्रभाग बनला पाहिजे. हे विजन घेऊन मी समोर येत आहे.
स्मार्ट प्रभाग म्हणजे काय?
स्मार्ट प्रभाग म्हणजे आमच्या आता तुम्ही सन्मती हॉस्पिटल ते आपल्या न जुन्या नवीन स्टँडच्या पाठीमागे जो रस्ता आहे तो रस्ता अत्यंत भिन्न अवस्था त्याची झालेली आहे. तुम्ही तसं गेलं तर औदुंबर नगरमध्ये रस्त्याची बिकट अवस्था झालेली आहे, गटारी नाहीत लोकांना आता सध्या ह्या घडीला. आणि गांधी चौकापासून ते आपल्या कर्मवीर चौकापर्यंतचा जो रोड आहे त्याचा आम्ही पाठपुरावा केलेला आहे. आदरणीय जयाभाऊ गोरे आमचे पालकमंत्री भारतीय जनता पार्टीचे आणि आमचे आदरणीय आमचे आरोग्यदूत आमदार रामभाऊ सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ते रस्त्याचा प्रश्नही मार्गी लावत आहोत. पण माझं विजन आहे की पहिल्यांदा तो प्रश्न महत्त्वाचा मी मार्गी लावणार आहे.
तर आजचा अर्ज अर्ज छाननी प्रक्रिया आज चालू होती, त्याच्यामध्ये कुठल्याच पक्षानं कुठल्याही उमेदवाराला हरकत घेतली नाही.
हम्म. हम्म.
मात्र आज तुमच्या अर्जाला हरकत घेतली, कोणी हरकत घेतली आणि त्या हरकतीमध्ये काय निघालं?
हे बघा कसं असतं, विरोधकांना ज्या विरोधकाला पुढच्या उमेदवाराची भीती असते त्याच्यावरच ऑब्जेक्शन घेतलं जातं. माझं काम, मी गोरगरीब वंचित घटकासाठी चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस काम केलेलं आहे. सर्व गावामधनं मला सकारात्मक प्रतिसाद आहे. मी सगळा सर्व गावामधून म्हणतोय. आणि मी माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील एका गोरगरीब पोराच्या, अजूनही माझी आई भांडी विकते, त्या पोराच्या त्या आईच्या लेकाला एक भारतीय जनता पार्टीनं सर्वसाधारण जागेवरनं उमेदवारी दिली. याच्यापेक्षा अभिमानाची गोष्ट माझ्यासाठी काय असू शकते?
तुम्ही अगोदर काय करा, तुमची ओळख प्रभाग क्रमांक बारा मधून तुम्ही उमेदवारी अर्ज भरलेला आहे, तुमचं नाव आणि बायोडाटा अगोदर सांगा.
मी अमरसिंह धनंजयराव देशमुख, प्रभाग क्रमांक बारा, भारतीय जनता पार्टीचा मी उमेदवार आहे जनरल कॅटेगरीमधून.
एक सांगा, तुमच्यासमोर तगडं आव्हान असणार आहे. मोहिते पाटलांची तिथनं उमेदवारी आहे, शिवतेजसिंह मोहिते पाटील तिथून प्रभागातनं त्यांनी अर्ज भरलेला आहे, त्यासंबंधी सांगा तुमची आणि त्यांची फाईट कशी होईल, निवडणुकीचं वातावरण कसं असेल?
निवडणुकीचं वातावरण म्हणण्यापेक्षा आज जर आपण थोडा अभ्यास केला तर सुविधा बाकीचे विषय जर बघितले तर ते फक्त भासविलं जातात.
अर्थात तिथं जर वस्तुस्थिती बघितली, ग्राउंडवर आपण ज्यावेळी फिरतो, ज्यावेळी त्या ठिकाणची लोकांच्या समस्या आपण ऐकतो, त्यावेळी हे लक्षात येतं की हे फक्त एक प्रमोशनल ॲक्टिव्हिटीज केल्या जातात की डेव्हलपमेंट आणि ह्या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीनं होत आहेत. किंवा आता अलीकडे तुम्ही बघताय की तिथल्या समस्या जर बघितल्या, ठीक आहे, डेव्हलपमेंट म्हणजे आता ड रोड, लाईट, पाणी हे स्थानिक लोकांचं सामान्य कुटुंबियांच्या त्या मूल मूलभूत गरजा आहेत. याच्या आधी सत्ता होती त्यावेळी पण काय अवस्था होती हे माळवाडी किंवा माझ्या प्रभागातील किंवा अकलूजमधील लोकांना मी जास्त सांगायची आवश्यकता नाही.